तर आज आपण पाहणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने गुळाचा शिरा, जो कोणीही सहज बनवू शकेल आणि हा शिरा खाण्यासही खूप पौष्टिक आणि छान लागतो. मऊ लुसलुशीत होणारा गुळाचा शिरा रेसिपी तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे साहित्यामध्ये घेतले आहे अर्धा वाटी बारीक रवा, जाड रवा पण तुम्ही वापरू शकता. अर्धा वाटी बारीक रवासाठी अर्धा वाटी मी इथे गूळ घेतला आहे. तीन चमचे तेल घेतले आहे, त्याऐवजी तुम्ही साजूक तूप पण वापरू शकता आणि काजू बदाम काप घेतले. पहिले इथे आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे बघा रव्याच्या चारपट पाणी, म्हणजे रवा अर्धा वाटी आहे तर इथे मी दोन वाटी पाणी घेतले आहे. अर्धा वाटी गूळ इथे मी फोडून घेतला आहे, तो ह्या पाण्यामध्ये घालूया आणि मिक्स करूया. गुळाचा शिरा बनवण्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये मी टाकते तीन ते चार चमचे तेल. तेल थोडेसे गरम झाले की आपण ह्यामध्ये घालूया रवा. उलातणीने आपल्याला हे चार ते पाच मिनिट मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. मंद आचेवर ह्यासाठी परतायचे जेणेकरून रवा हा जळणार नाही. चार ते पाच मिनिट उलातणीने सारखे परतत राहायचे. तर दुसरीकडे मी आपण जे गूळ आणि पाणी मिक्स केले होते ते गॅसवर उकळी येईपर्यंत उकळण्यासाठी ठेवले आहे. बघा तर आता छान प्रकारे उकळी येत आहे. आता गॅस बंद करूया आणि इकडे आपण रवा भाजायला घेऊया. याची चव वाढवण्यासाठी ह्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स टाकते. म्हणजेच ड्रायफ्रूट्समध्ये इथे मी काजू बदाम काप घेतले आहे. ड्रायफ्रूट्स हे याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये घालूया एक चमचा वेलची पूड. वेलची पूड जर तुमच्याकडे नसेल तर जायफळ पूड वापरली तरी चालेल. पाच मिनिटानंतर रवा भाजल्याचा स्मेल येत आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया गुळाचे उकळलेले पाणी. थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ह्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. तर बघा मी थोडे थोडे करून सर्व पाणी ह्यामध्ये घालत आहे. सर्व पाणी घालून झाल्यावर तीन ते चार मिनिट लो टू मीडियम फ्लेमवर हे परतून घेऊया, जेणेकरून रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. रव्याच्या चारपट पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. अशा प्रकारे जर तुम्ही शिरा केला तर व्यवस्थित आणि परफेक्ट तयार होतो. ह्यामध्ये कमी जास्त परत पाण्याची गरज पडत नाही. गुळाचा शिरा तयार आहे. आता मी एका वाटीला तेल लावून घेते. तर आपण ह्यामध्ये खाली टाकूया काजू बदाम काप. थोडे हे मी सजावटीसाठी टाकत आहे आणि आपला शिरा ह्यामध्ये टाकूया. सर्व शिरा टाकून झाल्यावर उलातणीच्या साहाय्याने थोडे प्रेस करायचे. तर बघा मी हे एका ताटलीमध्ये काढून घेत आहे.
वाटी जी आहे ती ताटलीवर उलटी करायची आणि थोडे प्रेस करायचे. तर बघा आपला शिरा हा सहजासहजी निघून येतो. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अगदी मऊ लुसलुशीत होणारा झटपट हा गुळाचा शिरा नक्कीच घरी करून बघा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.